केंद्र शासनानं विश्वकर्मा योजनेअंतर्गत सुवर्णकारांसाठी विविध योजना आणल्या आहेत. त्याबद्दल सुवर्ण कारागिरांना सविस्तर माहिती व्हावी तसंच या योजनेसाठी त्यांनी नोंदणी करावी यासाठी सोनार एकता फाउंडेशनच्या वतीनं दुधाळी इथल्या दैवज्ञ हॉलमध्ये आर्टिसन कार्ड नोंदणी मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या उपक्रमाला सुवर्ण कारागिरांचा मोठा प्रतिसाद लाभला.
Kolhapur आतील सुवर्ण आणि चांदी कारागीर नाजूक कलाकुसरीतून चांदी आणि सोन्याचे सुंदर दागिने घडवतात. वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीनं त्यांचा व्यवसाय सुरू आहे, पण त्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळत नाही. आता केंद्र सरकारनं विश्वकर्मा योजना आणली आहे. यामध्ये सुवर्ण कारागिरांचाही समावेश आहे. या योजनेबद्दल सुवर्ण कारागिरांना माहिती व्हावी या उद्देशानं सोनार एकता फाउंडेशनच्या वतीनं मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याचं उद्घाटन दुलीचंद कडेल, सोनार एकता फाउंडेशनचे अध्यक्ष अनिल पोद्दार हुपरीकर, उपाध्यक्ष अनिश पोद्दार, नचिकेत भुरके, वस्त्र मंत्रालय विभागीय आयुक्त चंद्रशेखर सिंग, जिल्हा सहाय्यक कामगार आयुक्त विकास घोडके, जिल्हा ग्रामोद्योग अधिकारी श्रीकांत जोंजाळ यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं झालं. फाउंडेशनचे सचिव नचिकेत भुरके यांनी कार्यक्रमाची पार्श्वभूमी विशद केली. विभागीय आयुक्त चंद्रशेखर सिंग यांनी शासनानं सुवर्ण कारागिरांसाठी आणलेल्या विविध योजना, तीन महिन्यांचं प्रशिक्षण शिबिर, त्यातून कारागिरांना मिळणारं मानधन, व्यवसायासाठी आवश्यक असणारं साहित्य याबद्दल माहिती दिली. तसंच योजनेचा जास्तीत जास्त सुवर्ण कारागिरांनी लाभ घेण्याचं आवाहन केलं. खादी ग्रामोद्योग अधिकारी श्रीकांत जोंजाळ यांनी त्यांच्या विभागाकडे असलेल्या विविध योजनांची माहिती दिली. केंद्र शासनानं अठरा प्रकारच्या कारागिरांसाठी पाच वर्षांसाठी तेरा हजार कोटींची तरतूद केल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. चांदी सुवर्ण कारागीर तसंच हस्तकला कारागिरांना येणाऱ्या अडीअडचणी केंद्र सरकारसमोर मांडल्या. त्यामुळं आता देशातील हजारो कारागिरांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळत असल्याचं भारतीय सुवर्णकार संघाचे अध्यक्ष दुलीचंद कडेल यांनी सांगितलं. तर सोनार एकता फाउंडेशनच्या माध्यमातून प्रत्येकाला न्याय मिळेल असं अनिल पोद्दार हुपरीकर यांनी स्पष्ट केलं. या मेळाव्यात Kolhapur आतील शेकडो सुवर्ण आणि चांदी कारागिरांनी आर्टिसन कार्डसाठी नोंदणी केली आहे. यावेळी रामदास रेवणकर, मोहन पोद्दार, मिनिश पोद्दार, राजकुमार धर्माधिकारी, प्रकाश पोत्रे, उल्हास रेवणकर, एकनाथ चोडणकर, शीतल पोद्दार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.